नमस्कार, मी स्नेहलता शशिकांत माघाडे. तर तुम्ही बघू शकता सावळ्याची जणू सावलीमध्ये मी अस्मी प्रधान हे कॅरेक्टर करते आणि आज अ, मी फारच अ, नटलेली दिसते. सो तुम्हाला माहिती आहे का त्याचं रिझन? नाही. तर आज आहे माझं आणि सारंगचं संगीत. सो या संगीत सोहळ्यात आम्ही छान डान्स करणार आहोत आणि फॅमिली एकत्र येणार आहे. So I am very excited. आमचं लग्न ठरलं आहे आणि अ, ही नवी मालिका असल्यामुळे लोकांना फार एक्साइटमेंट आहे, क्युरिओसिटी आहे की काय घडणार आहे, काय होतं आहे, सावली आणि सारंग एकत्र कसे येणार याबद्दल लोकांचे क्वेश्चन्स चालू आहेत. मला पर्सनल मेसेजेस येत आहेत की काय होणार आहे, अ, तू कोणासोबत आता अ, नवीन प्लॅनिंग करणार आहे. सो माझा आणि वीणाचा रिसेंटली एक प्रोमो गेला होता, त्यात अ, आम्ही एकत्र अ, येतो प्लॅनिंग करता करता. सो पीपल ऑलरेडी न्यू, मला वाटलं कोणाला नाही कळणार की आम्ही एकत्र येणार आणि कॉन्ट्रॅक्ट साईन करणार, but people are so involved. त्यांना ऑलरेडी ऑडियन्सला कळलं की आम्ही एकत्र येऊन खूप मोठा <laughs> धिंगाणा घालणार आहे. आणि अ, ऐश्वर्या असल्यामुळे मा अस्मीला कुठेतरी एक रिलॅक्सेशन आहे की आता माझं लग्न तर होणारच आहे सारंगसोबत, पण नियतीने काय लिहिलं आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. म्हणजे विठ्ठलाची काय कृपा आहे हे तर तुम्ही सिरियल बघा. आणि अ, म्हणजे मी आता यापुढे मला बोला बोलायला माझ्याकडे शब्दच नाही आहे, कारण इतका कमाल अ, म्हणजे गोष्टी इतक्या छान जुळून येत आहेत. आम्ही सुद्धा जेव्हा आम्ही प्रोमो बघतो की आमच्याकडे सुद्धा स्क्रिप्ट येतात, आम्ही स्वतः शॉकमध्ये असं हे काय, हे किती अमेझिंग आहे. सो प्लीज बघा, खूप छान अमेझिंग प्रतिसाद द्या आम्हाला, आम्हाला मोटिवेट करा आणि आम्हाला असाच असंच आमच्यावर खूप खूप प्रेम करत राहा. प्लीज पाहत राहा सावळ्याची जणू सावली.
नक्कीच प्रेक्षक एक्साइटमेंट आहे प्रेक्षकांचीही की लग्न कुणासोबत होणार आहे नक्की, कारण ते सस्पेन्स आहेच एक.
<laughs>
पण अ, संगीतचा शूट होतोय, सो तुझं आणि सारंगचे किती डान्स असणार आहेत आणि किती तुला पर्सनली एन्जॉय करतेस?
ओके, मी किती डान्स असणार आहे नाही सांगणार, पण सो बेसिकली तुम्हाला जर माहीत असेल मी आधी अ, दोन नेगेटिव्ह पात्र केली आहेत आणि त्यात हिरो मला अजिबात भाव देत नाही <laughs> म्हणजे <laughs> सो त्यामुळे काय होतं ना की मला हां आपला नेगेटिव्ह वगैरे करायचं आहे, आपल्याला लांब राहायचं आहे, आपण आपलं पहिल्यांदा मी रोमॅन्टिक किंवा मी असं काहीतरी करते जिथे मला रोमॅन्टिक बिहेवियर आहे माझं आणि फारच छान म्हणजे रोमॅन्टिक गोष्टी करतोय, डान्स करतोय, बोलतोय, फार असं क्लोज आणि छान, म्हणजे माझ्यासाठी ते खूप नवीन आहे, चॅलेंजिंग आहे, थ्रिलिंग आहे. तर त्यामुळे आता जो रोमॅन्टिक डान्स करताना <laughs> I was very nervous, कारण मला मी नाही केलं हे सगळं कधी. त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा जितकं तुम्हाला ते अ, असं वाटतं अरे यार काय तसं, तितकंच माझ्यासाठी पण आहे, कारण मी सगळं नाही एक्सपिरियन्स केलं. त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा खूप मोठा नवीन छान एक्सपिरियन्स आहे. आणि Sayanket obviously is a very experienced and senior actor to me. I mean त्याने ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये खूप काम केलं आहे, त्यामुळे माझ्यासाठी ते खूप नर्वसनेस होता. आणि अ, आमचा जेव्हा डान्स आम्ही रिहर्सल्स केली तर खूप छान झाले. त्यानंतर आम्ही आता शूट करणार आहोत त्या डान्सचा. तुम्ही बघा, तुम्ही बघा आम्ही किती छान डान्स करणार आहोत. त्यानंतर आम्ही फॅमिलीसोबत पण नाचणार आहोत. अशा खूप छान कमाल मोमेंट्स होणार आहेत. प्लीज प्लीज तुम्ही बिलकुल मिस करू नका एपिसोड, अजिबात मिस करायचा नाही आहे तुम्हाला एपिसोड.
बरं, आधीच्या मालिकेत सुद्धा लोकांनी तुला खूप प्रेम दिलं होतं, निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, याच्यामध्ये थोडं वेगळं आहे.
येस.
पण हा कॅरेक्टर जेव्हा घरच्यांनी बघितले, त्यांची पहिली क्रिया काय होती?
<laughs> ओके, सो सगळ्यात पहिलं तर मी सांगते की आधीच्या कॅरेक्टर ती जे मी करत होते ते फार श्रीमंत होतं, म्हणजे तिला पैशाची कसलीच कमी नव्हती, तिला प्रेम हवं होतं, असं ते एक होतं कॅरेक्टर. आत्ता शी is very greedy, तिला पूर्ण वेळ ती फक्त पैशांचाच विचार करत असते की मला पैसे कसे मिळतील. आणि माझ्या आईवड माझे आईवडील मला फार ओळखतात, तर त्यामुळे माझ्याकडे किती संपत्ती आली, काही आलं किंवा त्यांनी किती दिले तर मला त्याचं काही हे नाही आहे. तर मम्मी पप्पा म्हणतात तू कसं कसं तुला होतं की एवढं ग्रीडी तू कसं दाखवते स्वतःला, तुला कसं वाटतं? मी म्हणते की ठीक आहे, I have to accept that character, पण माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे खरं तर. इतका म्हणजे पैसा पैसा बघितला की असं. आणि त्यात माझ्या कॅरेक्टरला खूप शेड्स आहेत, खूप गोष्टी, कारण मला असं टॉमबॉय वगैरे सारखं उभं राहावं लागतं आणि जेव्हा हिरो येईल तेव्हा एकदम छान फेमिनाईन बिहेवियर, त्यामुळे माझ्यासाठी ते कॉन्ट्रास्ट आहे. जेव्हा ऑडिशनिंग झालं होतं याचं तेव्हा माहीत नव्हतं असं काहीतरी करायचं आहे, पण चॅनलला असं वाटलं की थोडंसं काहीतरी वेगळं देऊया. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की असा पार्ट करायचा तेव्हा मला हां मी करू शकते, कारण इन रिअल लाईफ मी थोडी तशी आहे, कारण मी I I was born and brought up in Bombay, त्यामुळे मला खूप असं होतं अरे यार मी आता करणार हे. त्यामुळे ते दोन शेड्स प्ले करायला अवघडही आहे, तितकीच मज्जा आहे. आणि म्हणून मला वाटतं की आत्तापर्यंत सगळ्यात चॅलेंजिंग कॅरेक्टर माझं आहे ते अस्मी प्रधान आहे.
ओके. अ, मालिकेची सुरुवात गाण्यापासून वगैरे हे ते झाली होती आणि आज तुझं संगीत आहे अ, या मालिकेमध्ये.
हो.
सो आम्हाला अ, तुझ्याकडून एखादं गाणं ऐकायला आवडेल की या सिच्युएशनसाठी तू कुठलं गाणं डेडिकेट करशील?
नाही, सिच्युएशनसाठी नाही, पण मी एक ह्या म्हणजे मालिकेला जिचा आवाज आहे, म्हणजे आम्ही खूप एक्स्ट्रीमली ग्रेटफुल आहोत की आम्ही त्या व्यक्तीचा आवाज म्हणजे सा सावलीला आहे आणि मी तिला पर्सनली बघितलं प्रत्यक्षात आणि सगळ्यांनीच आपण तिला बघितलं आहे. आणि एक आपला स्कूलचा एरा गेला आहे त्या गाण्यांना ऐकून ऐकून. ते गाणं म्हणजे केतकी माटेगावकरचं मला वेड लागले प्रेमाचे, माझं अत्यंत आवडतं गाणं आहे. आणि केतकी मॅम जर तुम्ही कधी हा इंटरव्ह्यू बघितला तर प्लीज हे <laughs> गाणं स्किप करा. सो मी दोन लाईन गाते त्या ह्याच्यातले. रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा, हे बास होती कसे, हे नाव ओठी कोणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
वा वा वा, सुंदर सुंदर. बरं, मालिकेमध्ये अ, लग्नाचं अ, हे दाखवलंय आणि सारंगसोबत तुझं लग्न होतंय, पण रिअल लाईफमध्ये संकेत कसं आहे, काय सांगशील की तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
अरे बापरे, खूप ऑकवर्ड प्रश्न आहे. खरं तर सायंकित सोबत मला जेव्हा कळलं की मला सायंकित सोबत असं केमिस्ट्री आहे माझी, आणि मला काहीच माहीत नव्हतं सुरुवातीला, त्यामुळे मी सायंकितला भेटले, हां ठीक आहे. मला वाटलं तो फार ॲटिट्यूड आहे त्याला, म्हणजे आता याने मूवीज केल्या आहेत आणि रात्रीचा खेळ चालू म्हणजे काय लेवलचा फॅन्डम आहे ना, आपल्याला माहीत, म्हणजे मी बघितलं आहे प्रत्यक्षात लोकांना, तो कुठे एकटा जाऊ शकत नाही. किंवा आम्ही नॉर्मली आम्ही शूटिंग निमित्त आम्ही आता चाललो होतो तेव्हाही ऑडियन्स मागे लागते त्याच्या अक्षरशः. मी बघितलं आहे की त्याच्यासाठी लोकांना वेळ होताना आणि त्या मुलासोबत मला प्रेम करायचं आहे, दाखवायचं आहे, त्यामुळे माझ्यासाठी ते खूप दडपण आलं होतं मला खरं तर. पण I will tell you, Sayankit is one of the best co actors I have ever worked with. इतका अमेझिंग, इतका कमाल मुलगा आहे ना तो. मी खरंच मनापासून बोलते, मला खूप त्या मुलासाठी माझ्यासाठी माझ्या मनात खूप रिस्पेक्ट आहे, कारण त्यांनी इतकं सांभाळून घेतलं आहे आणि तो जितकं काम त्याला दिलं आहे तो इतकं उत्तम करतो, इतकं नॅचरल आणि इतकं आपुलकीने तो सगळं, म्हणजे किती मोठी सिच्युएशन, किती डिफिकल्ट सिच्युएशन असली, सेटवर बऱ्याच गोष्टी घडतात, असं काही सोपं काही नसतं. पण मी कधीच सायंकितला रागात चिडलेलं किंवा म्हणजे भान हरपतो आपण काय बोलतो, लूज कंट्रोल होतं, असं काही नाही आहे. तो सगळ्यांना सांभाळून घेतो, त्याचं सगळ्यांसोबत चांगलं आहे. इवन माझं आणि प्राप्तीचं इतकं कमाल बॉन्डिंग आहे. आम्ही मला मी खरंच खूप ग्रेटफुल आहे की इथले सगळे को ॲक्टर्स माझे खूप कमाल आहेत. म्हणजे याआधी पण मी खूप लक्कीच होते, पण मला वाटलं होतं की कदाचित म्हणजे सायंकित आणि प्राप्ती या दोघांसोबत माझं कसं असेल बॉन्डिंग, पण माझं सगळ्यात जास्त बॉन्डिंग त्या दोघांसोबतच आहे. So I am very grateful.
बरं स्नेहलता, आताच अ, दिवाळी होऊन गेली आणि दिवाळी म्हणजे आपण सगळेच कामामध्ये बिझी असतो, आपलं भेटणं सुद्धा झालं नाही.
अरे यार, दिवाळीचा फराळ मी खाल्ला नाहीये.
सो तुझी सो तुझी दिवाळी कशी गेली आणि कोणाकोणाला सगळ्यात जास्त मिस केलंस?
प्लीज. मी खरं तर आम्ही जेव्हा दिवाळी जेव्हा आली होती तेव्हा आम्हाला साताऱ्याला पारू सोबत आमचा महासंगम आम्ही शूट करत होतो. अक्षरशः म्हणजे तारांबळ उडाली, कारण तिकडे इतक्या मोठ्या कास्ट आणि दोन मोठे मोठे प्रोडक्शन्स एकत्र येणं, ट्रम्प कार्ड आणि कोठारे, तेव्हा आम्ही दमलो होतो. पण आम्हाला घरून फोन येत आहेत, घरून आया दाखवत आहेत, हां पण आम्ही फराळ करून ठेवलं, जळवत होते अक्षरशः आया. पण जसं आम्ही साताऱ्यावरून बाउन्स बॅक केला घरी, पहिलाच पहिलाच दिवस दिवाळीचा आणि खूप मज्जा केली आम्ही फॅमिलीसोबत. आणि मला वाटतं की एरवी आम्ही इथे शूट करत असतो त्यामुळे एवढी किंमत जाणवत नाही, पण साताऱ्याला गेल्यानंतर आम्ही खूप मिस केले आमच्या फॅमिलीजना. त्यामुळे या यावर्षी दिवाळी खूप इमोशनल होती आणि खूप मज्जा केली. मी फराळ बनवता आलं नाही मला, कारण मला मदत नाही करता आली माझ्या आईची, पण तिने सगळं फराळ माझ्यासाठी बनवून ठेवलं कारण ती खूप खुश आहे ह्या सिरियलनंतर. I don't know, ती खूप वेगळ्याच, तिला असं वाटतं की बापरे अस्मी प्रधान कॅरेक्टर म्हणजे ती खूप तिचा जीव आहे माझ्यात. इवन मा माझे वडीलसुद्धा, मग त्यांनी मला जो आवडतो त्या कलरची साडी मला गिफ्ट केली आणि त्यांना ते म्हणजे हे खूप आउट ऑफ the box मी सांगते, ते अक्षरशः रडायला लागले की अरे आता ही कदाचित स्नेहाची शेवटची दिवाळी या घरातली, यानंतर लग्न वगैरे होईल, काय उगाच. आणि सो असा इमोशनल, प्लीज मम्मी पप्पा मारू नका मला, <laughs> इमोशनल असा माझा सीन झाला आहे दिवाळीमध्ये. But I really had a nice emotional Diwali this time.
बरं, मालिकेत अ, लग्न लग्न लग्न, आता मागच्या मालि- मालिकेत सुद्धा आपण भेटलो होतो लग्नासाठी. सो पुन्हा मला तुला विचारायला आवडेल की कसा नवरा
की मला कसा नवरा हवा, मलाच माहीत नाही मला कसा नवरा हवा आहे. म्हणजे मला तर असं झालं की अजून माझी एज तुम्हाला माहीत नसेल, नकोच सांग, नाहीच सांगत, पण मी ना अडल्टहुडच्या या लेवलला बसले की ठीक आहे बस अभी अच्छा सा बस आने दो यार लडका. सो मला <clears throat> असा मुलगा हवा आहे जो माझी खूप रिस्पेक्ट करेल. मी आधी सांगितलं, मला रिस्पेक्ट करणारी लोकं खूप आवडतात, समजून घेईल. आणि सिन्स मी या फील्डमध्ये आहे तर त्याला समजायला हवं की माझं स्केड्यूल खूप बिझी आहे किंवा मला बरेच व्याप असतात, हे त्यांनी समजून घ्यावं. एक समंजस आणि माझ्या आईवडिलांवर सुद्धा तितकंच प्रेम क केलं पाहिजे. म्हणजे आपले जसे हिरो असतात, सारंग आहे किंवा आपले झी मराठीचे सगळेच, म्हणजे सो तसे आयडल I know की पॉसिबल नाही आहे, पण हे आपण का बनवतो, हे हा हे जर ट्रॅक्स आपण लिहितो, आपल्याला कुठेतरी एक मेसेज असतो की हे हे नाही करायचं आहे आणि हे असं असलं पाहिजे. आता पुढे जाऊन सारंग सावलीला ती जशीही असेल, तिचा रंग कसाही असेल, तो करणार तिला ॲक्सेप्ट, कारण सारंगचं मन खूप नितळ आहे, प्युअर आहे. त्याला फक्त त्याला पैशाची, त्याला काहीच संपत्तीचं काही नाही आहे, त्याला फक्त माणूस म्हणून तो खूप प्रेमळ आहे. सो मला जो नवरा हवा आहे तोही असाच असला पाहिजे. त्यांनी लुक्स त्याच्यासाठी मॅटर नाही केले पाहिजे, पैसे मॅटर नाही केले पाहिजे, माझी खूप रिस्पेक्ट आणि किंमत असायला हवी त्याला. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, योग्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे.
मारल्याबद्दल
आणि खरंच thank you, तुम्हाला लक्षात आहे की माझ्या एवढ्या एक्सपेक्टेशन्स आहे. सो जास्त नाही आहे, थोड्याच.
नक्कीच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
जाता जाता मला एवढंच सांगायचं आहे प्रेक्षकांना की आपल्याला जसं देवाने बनवलं आहे, आपल्याला या युनिवर्सने, या नेचरने जसं बनवलं आहे, आपल्याला स्वतःला कायम स्वीका स्वीकारायचं आहे, त्यावर स्वतःवर खूप प्रेम करायचं आहे, त्यावर अजिबात क्वेश्चन करायचा नाही की मला देवा तू का बनवलं आहेस असं. आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपल्या मार्गात आपल्या जर्नीमध्ये येतात त्या फक्त ॲक्सेप्ट करत जायचं आहे आणि हाच खूप मोठा मेसेज आहे आमच्या सिरियलमध्ये. त्यामुळे सावलीचं आयुष्य किती खडतर असलं, किती त्रास असला तरी ती खूप प्रेमळ आहे, ती खूप लळा लावते. आणि मी खरंच आणि सावली काय प्राप्तीसुद्धा खराच खरंच खऱ्या आयुष्यात तशीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं सावली तिच्यापेक्षा बेटर कोणी करू शकत नाही. पण तिने खरंच खूप गोष्टी मला मला शिकवल्या आहेत. त्यामुळे सावलीकडून मला हाच मेसेज घेता आला आहे की खरंच स्वतःवर खूप प्रेम केलं पाहिजे आणि तरच लोकं आपल्यावर प्रेम करतील.